ना आपल्याला एकांत लागतं आणि मला ना तुमच्याशी काहीतरी खास बोलायचंय.
काय खास बोलायचंय? हा? जवानीची धुंद उतरली नाही वाटतं तुझी अजून. अगं कविता आता मोठी झालीये, तिचं लग्न पण झालंय, आता कसला एकांत? अगं मला ना एकांतात फक्त गुप्तधनच आठवतं. एकांतात फक्त गुप्तधनाचाच विचार करायचा असतो. पण नको ते चाळे करून चालणार नाही, नाही त्या प्रपंचाचे ना दिवाळे वाजतील बघ.
अहो पंत, आपण खूप दिवस झाले नाटक सिनेमा काही पाहिलंच नाही हो.
काय पाहायचं राहिलंय, सगळं पाहून झालेलं आहे. आता फक्त भाग्य पाहायचं राहिलंय. कळलं तुला? अगं माझ्या कानात ना सारखे त्या मोरोपंता गुरुजींची वाणी घुमत असते. पोपटराव, तुम्ही एक दिवशी पोपट शेठ जरूर होणार, तुम्ही धनाढ्य होणार.
हो, मला पण विश्वास आहे तुम्ही ना खरंच एक दिवस नक्कीच पोपट शेट होणार, तुम्ही धनाढ्य होणार.
अगं पण मला ना प्रश्न पडला, आपल्याला गुप्तधन लाभल्यावरती आपण काय काय करायचं ग? अगं मी तर ना लोणावळ्यात एका थंड हवेच्या ठिकाणी खूप मोठी जमीन घेणार आणि त्या जमिनीवर ना एक सुंदरसा बंगला बांधणार. त्या बंगल्याभोवती ना सुंदरशी फुलबाग तयार करणार.
खरंच?
हा, आणि ना एक भरभक्कम मोठी पोलादी तिजोरी तयार करणार आणि ती तिजोरी ना खोल जमिनीच्या आत पुरणार.
कुणाला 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 पुरणार तुम्ही जमिनीमध्ये? हा, अरे गोड बोले. अरे या सुमंगल सोसायटीने तुला सेक्रेटरी केले ते कशासाठी? इथल्या लोकांना जमिनीत पुरण्यासाठी? अरे या लोकांनी तुझ्यावर विश्वास ठेवलाय तो कशासाठी? त्यांना जमिनीत पुरण्यासाठी? अरे काय वाटेल ते बोलतोस काय? हा, आणि मला जमिनीत पुरायचं असेल ना तर स्वतःला पुरून घे, समजलंस काय तू?
अहो गणपतराव काळतोंडे, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे.
हा?
अहो मी सोसायटीच्या लोकांना जमिनीत पुरण्याचा वार्ता कशा काय करू शकतो?
मग
अहो तुम्ही काहीतरी चुकीचं ऐकलं.
हा?
तुम्ही ना तुमचे कान तपासून घ्या जा.
हो बर.
मी कांतापासून घेऊ? मी काय तुम्हाला बाहेर वाटलो का? हा?
अहो काळतोंडे, परवाच्या मीटिंग मध्ये त्या भैरोबा खडसेनी खडसावून सांगितलं ना, या सोसायटीत कोणतरी भूत म्हणून फिरतंय, त्याचा बंदोबस्त करा आधी.
बाबा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी तुम्हाला जाब विचारायला आलो इथे. तो तुमचा जावई हा नेहमी नेहमी मी जात असलेल्या वाटेवर राहतो आणि माझ्या अंगावर भुंकतो.
हम्म.
मी येतो जातो त्यावेळी तो माझ्या अंगावर भुंकतो. असं का मला सांगा बघू.
अहो तो नवीन कुत्रा आहे.
हा?
अहो जुना झाला ना की तो नाही भुंकणार, कळलं का? अहो तो चावल्याने ना इंजेक्शनचा कोर्स सुद्धा लावावा लागत नाही. हा, अहो मलमपट्टी केली की जखम बरी होते, कळलं का? काय हो तुम्ही त्याला मटणाचा डब्बा आणून देत नाही का?
मटन?
हा मग अहो तो कुमार शेट्टी नाही का, तो त्याला ना मटणाचा डब्बा आणून देतो.
हा.
आता तुझ्या अंगावर भुंकत सुद्धा नाही. अहो फक्त भुंकतोच ना, चावला की मला सांगा.
ओ पोपटराव, ही गंभीरवारी गोष्ट आहे, अशी मस्करीवारी नेऊ नका, समजलं? हा
हो तुम्ही भूताला पकडा, त्याचे भुंकणे मी थांबवतो.
बरं बरं ठीक आहे, पण मला एक सांगा, तुम्ही असा हा वेडसर जावी का बरं केलात? अहो आपल्या कविताला चांगली चांगली स्थळं आली असती.
अहो जावई ना हा नेहमी वेडसरच करावा. हो अहो तो शहाणा असला ना की आपल्याला फसवतो आणि आपली धन दौलत सगळी लुबाडून नेतो बघा.
दौलत दौलत म्हणून मला आठवलं, अहो त्या दौलतराव मानकापेने तुम्हाला काय सांगितलंय का?
हो. नाही हो, काही नाही सांगितलं.
पण मला एक गोष्ट सांगितली आहे.
काय सांगितली सांगा.
नको नको, वहिनीसमोर सांगायला लाज वाटते.
अहो सांगा हो, वहिनींसमोर काय आहे तुमचं उघडं करा.
नको नको
अहो सांगा हो, काय असं बायकांसारखं लाजता?
असं बर.
हा?
पोपटराव, गप्पा मालवणकरची बायको आहे ना, तिला तुम्ही खूप आवडता.
हं. हा. अहो काहीतरीच काय बोलता.
आता कसं लाजलात बायकांसारखं तुम्ही? हा?
अहो तो शरदचंद्र मुखोपाध्याय आहे ना, त्याला देखील मी खूप आवडते.
हा? हा? वहिनी वहिनी वहिनी, मला एक गोष्ट सांगू का?
काय सांगा ना.
मला पण तुम्ही खूप आवडता.
अहो काय सांगताय काय?
हो
अहो पण मी तिघा तिघांना कसं मॅनेज करू?
वहिनी, तुम्ही प्रौढ शिक्षण योजनेचा मॅनेजमेंट कोर्स करा तुम्ही. हा मग
हो का तोंडे, अहो माझ्या शोकेस मधली ती बाहुली आहे.
हम्म.
आता एवढ्या सगळ्यांना आवडायला लागली तर कोणाला कोणाला म्हणून खेळायला द्यायची? हा?
हा बरोबर.
अ माझी बाहुली आहे ना, माझ्याकडेच राहू द्या, कळलं?
हा हा बर. तुम्हाला एक गोष्ट खरं खरं सांगू का? पण मला खरं खरी गोष्ट सांगितल्यानंतर बक्षीस मागे ते द्याल?
काय खरं सांगणार?
या सोसायटीतील भूताविषयी.
खरं खरं सांगा, एकदम खरं खरं सांगा.
हो सांगतो सांगतो, पण मला मागेल ते गोष्ट बक्षीस द्यायला लागेल.
हा हा, भूताविषयी जर तुम्ही खरं खरं सांगितलं ना तर तुम्ही मागाल ना ते बक्षीस मी तुम्हाला देईन.
हा बर. या तुमच्या घरात, या अख्ख्या सोसायटीत भूताचा वेश घालून अहो मीच येत असतो, इकडे तिकडे मीच फिरत असतो.
हा.
हा हो का मी भूताचा वेश घालून आल्याने तुम्ही घर सोडून पळून जाल, बरोबर?
काय? अहो पण का?
मग वहिनी एकट्याच या घरात असतील आणि मग मी वहिनीसोबत एकांतात गुजगोष्टी करू शकतो.
हम्म. अच्छा.
हा पण तुम्ही बक्षीस देण्याचं कबूल केलंय म्हणून म्हणून मी खरं खरं सांगितलं. माझ्याकडे प्यार किया तो डरना क्या या सिनेमाची दोन तिकिटे देखील आहेत. वहिनी, मी तुम्हाला घेऊन जाऊन ना सिनेमाला, बघा तुम्ही तुम्ही बक्षीस बक्षीस बक्षीस
अरे काळ तोंड्या, हा?
हं? अरे तुझं एक काळं तोंड घेऊन ना चालायला लाग, कळलं का? अरे या सुमंगल सोसायटीमध्ये हे हे असले काळे धंदे करतोस तू? हा? अरे माझी बायको ती तुझी बहीण, कळलं?
हा. हा? हा.
आणि तुझी बहीण ती माझी बायको, कळलं तुला?
हा? माझी बहिणी तुमची बायको?
हा.
कसं शक्य आहे?
का?
माझ्या बहिणीचं अजून लग्न नाही झालंय. का माहितीये का? कारण ती एका डोळ्यानं चकणी आहे. हा, माझ्या बहिणीशी तुम्ही लग्न करता का? म्हणजे कसं, इकडे तुम्ही महानंदाला सोडलं की मग मी तिला तिकडे पकडतो.
एक काळ तोंड्या, काय पकडतोस रे? हा? अरे पक्कड घालीन तुझ्या डोक्यात, कळलं? सांडशी तुझा आवडीन आणि वरवंट्याने चेचीन, समजलं का?
झाडून
हा? चल,
वहिनी,
चल, चल, चल.
काय बाई, सोसायटीत लोक राहतात.